कोकण म्हटलं की समुद्राच्या कडेने जाणारा सुंदर रस्ता, रस्त्याच्या दुतर्फा नारळ सुपारीच्या बागा, कौलारू देवळे, उंच डोंगरांमधून दिसणारा निळाशार अथांग समुद्र, पहाटेच्या वेळी समुद्रातला मेवा घेऊन आलेल्या कोळी बांधवांच्या बोटी अशी सुंदर दृश्ये आपल्या समोर उभी राहतात. कोकणच्या या सौंदर्यात विविध गोष्टी भर घालत असतात, म्हणूनच कोकण हे एखाद्या सुंदर स्वप्नासारखे वाटते. या सुंदर वाटणाऱ्या स्वप्नामध्ये फेसाळणाऱ्या लाटांमध्ये बालमित्रांसह डुंबण्याचा आनंद घेता येणे म्हणजे दुधात साखरच होय. या भागामध्ये आपण दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या हरिहरेश्वर या तीर्थक्षेत्राला भेट देणार आहोत. चला तर या भागाची आपण आता सुरुवात करूयात. पुणे शहरापासून 170 आणि मुंबई शहरापासून 200 किलोमीटर अंतरावर हरिहरेश्वर असून जवळचे रेल्वे स्थानक मानगाव हे आहे, जे 65 किलोमीटर अंतरावर आहे. मंदिराच्या जवळच आलेल्या भक्त पर्यटकांसाठी गाडी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. प्रशस्त पार्किंगसह येथे पार्किंग दरपत्रकाचा बोर्डही लावलेला आहे. आलेल्या भक्त पर्यटकांचे ऊन पावसापासून रक्षण व्हावे यासाठी मंदिर मार्ग हा छत बांधून आच्छादित केलेला आहे. मंदिराच्या बाहेर हार फुलांची अनेक दुकाने आहेत. या दुकानांमध्ये कोकणातील प्रसिद्ध खाद्यपदार्थ विक्रीसाठी उपलब्ध असतात. श्री क्षेत्र हरिहरेश्वर हे भारतामधील तसेच कोकणामधील अग्रगण्य तीर्थक्षेत्र आहे. याच क्षेत्राला दक्षिण काशी म्हणूनही ओळखले जाते. आपण समोर श्री हरिहरेश्वराचे कौलारू मंदिर तसेच स्वच्छ सुंदर प्रांगण पाहत आहात. मंदिर प्रांगणामध्ये शिवकालीन खुणा येथे आपल्याला पाहायला मिळतात. येथे दोन मंदिरे आहेत. मुख्य मंदिर श्री हरिहरेश्वराचे असून दुसरे मंदिर श्री कालभैरव यांचे आहे. येथील दर्शनाची पद्धत उत्तर काशीप्रमाणे आहे. पहिल्यांदा श्री कालभैरवाचे दर्शन घेऊन त्यानंतर श्री हरिहरेश्वराचे दर्शन घ्यावे लागते. आता आपण पहिल्यांदा श्री कालभैरवाचे दर्शन करूयात. शतघ्न दैत्याचा वध करण्यासाठी श्री कालभैरवाचा अवतार झाला. याच देवाच्या कृपेने पिशाच्च बाधा दूर होते असे मानले जाते. श्री हरिहरेश्वर मंदिरातील श्री गणपती, गरुड, नंदी यांचे दर्शन घेऊनच श्री हरिहरेश्वराचे दर्शन करावे. श्री हरिहरेश्वराची प्रदक्षिणा सोमसूत्री आहे. श्री हरिहरेश्वराच्या या मुख्य मंदिरातील गाभाऱ्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश आणि आदिमाया पार्वती लिंगरूपाने आहेत. श्रेष्ठ मुनी अगस्ती यांच्या तपश्चर्येमुळे श्री हरिहरेश्वर येथे लिंगरूपाने प्रकट झाले. मुख्य मंदिर जुने आणि छोटे आहे. मुख्य मंदिराच्या वर कौलारू छत उभारून मंदिर सुरक्षित आणि भक्कम केलेले आहे. दोन्ही मंदिरांचे दर्शन केल्यानंतर मंदिराच्या बाजूने प्रदक्षिणा मार्ग सुरू होतो. हा प्रदक्षिणा मार्ग डोंगर आणि समुद्राजवळच्या खडकांवरून जातो.
हरिहरेश्वर हे गाव ब्रह्मगिरी, विष्णुगिरी, शिवगिरी, पार्वती या चार टेकड्यांच्या कुशीत वसलेले आहे. गावाच्या उत्तरेकडे हरिहरेश्वराचे देऊळ असून या क्षेत्रास भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळाला असल्याचे मानले जाते. त्यामुळेच याचा संदर्भ देवघर किंवा देवाचे निवासस्थान असाही दिला जातो. श्री हरिहरेश्वर हे शिवस्थान पेशव्यांचे कुलदैवत आहे. या मार्गावरील 100-150 पायऱ्या खाली उतरून त्या डोंगराची प्रदक्षिणा केली जाते. या संपूर्ण प्रदक्षिणेचे अंतर एक कोस असल्यामुळे तिला कोसाची प्रदक्षिणा म्हटले जाते. दोन डोंगरांच्या मधून अथांग समुद्राचे विहंगम दृश्य आपल्या नजरेस पडते. या प्रदक्षिणा मार्गातून दिसणारा समुद्र आणि तिथले सृष्टी सौंदर्य डोळ्यांचे पारणे फेडणारे असेच आहे. या क्षेत्राला नयनरम्य समुद्र किनारा लाभला असून येथे फेसाळणाऱ्या समुद्राच्या लाटा आणि त्या लाटांचा नाद आपल्या कानात घुमू लागतो. या सागराचे संगीत ऐकताना मन शांत होते. आयुष्यातील चिंता तात्पुरत्या का होईना त्यांना पूर्णविराम मिळतो. प्रदक्षिणा करताना समुद्राच्या भरती ओहोटीचा अंदाज घेऊनच प्रदक्षिणा करावी. साधारणतः तासाभरात ही प्रदक्षिणा पूर्ण होते. ज्येष्ठ नागरिकांना प्रदक्षिणा करणे थोडे अवघड जाऊ शकते. मंदिराच्या अगदी जवळच बीच आहे. हा समुद्र किनारा शांत सुंदर असून वॉटर स्पोर्ट ऍक्टिव्हिटीसाठी सुरक्षित मानला जातो. चला मित्रांनो, या रुपेरी वाळूच्या किनाऱ्यावर फेसाळणाऱ्या लाटांमध्ये बालमित्रांसहित पोहण्याचा आनंद आपण आता लुटूयात. अशा सुंदर निसर्ग संपन्नतेने नटलेल्या श्री क्षेत्र हरिहरेश्वराचे दर्शन घेण्यासाठी आपण सुद्धा कुटुंब आणि मित्रपरिवारासोबत येऊन येथील मंत्रमुग्ध वातावरणाची अनुभूती घेऊ शकता. मित्रांनो, हरिहरेश्वरचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. भेटूयात पुढच्या नवीन भागामध्ये. धन्यवाद.